नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. अवैध रेती तस्करी करणारा ट्रॅक्टर रंगेहात पकडला. भंडारा एलसीबीची कारवाई, सहा लक्ष सहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. रात्रीच्या सुमारास चुलबंद नदी घाटातून अवैधरित्या विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक करणारा रेतीने भरलेला ट्रॅक्टर रंगेहात पकडून त्यावर कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई तेवीस एप्रिल रोजी रात्री साडेतीन वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील सोनी शेतशिवारात भंडारा एलसीबीच्या पथकाने केली. या घटनेतील ट्रॅक्टर चालक शुभम विश्वनाथ पिलारे, वय बावीस वर्षे, राहणार सोनी व ट्रॅक्टर मालक मधुकर सामृतराव, राहणार सोनी यांच्या विरोधात लाखांदूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार लाखांदूर तालुक्यातील रेती तस्करीवर आळा घालण्याहेतू भंडारा एलसीबीचे कर्मचारी गस्तीवर असताना सोनी चुलबंद नदीपात्रातून अवैध रेती चोरी करण्यात येत असल्याची गोपनीय माहिती गस्तीवरील पोलिसांना मिळाली. त्यावरून गस्तीवरील एलसीबीच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी सापळा रचून स्मशानभूमी रस्त्याजवळ शेतशिवारात दबा धरून बसले असता चुलबंद नदीपात्रातून कच्च्या रस्त्याने विना क्रमांकाचा महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक करताना रंगेहात मिळाला. त्यावरून गस्तीवरील पोलिसांनी सदर रेती भरलेला ट्रॅक्टर ताब्यात घेऊन ट्रॅक्टर चालक मालकाविरोधात लाखांदूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईत एकूण सहा लक्ष सहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास लाखांदूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार वासनिक करीत आहेत.